नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. परभणी या ठिकाणी अत्यंत निंदनीय असा प्रकार घडला. संविधान या स्तंभाची त्या ठिकाणी मनुवादी प्रवृत्तीने एक नासधूस केली आणि तिथे संपूर्ण प्रसाद संपूर्ण महाराष्ट्रभर आंबेडकर अनुयायामध्ये नव्हे तर संपूर्ण समाजामध्ये उमटलेले आहे. आणि आज उपविभागीय अधिकारी कार्यालयाला सुद्धा आज सर्व समाजाच्या वतीनं, आंबेडकरी समुदायाच्या वतीने निवेदन देण्यात आले. सर, आज या ठिकाणी तुम्हाला निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनाची तुम्ही किती वेळामध्ये कारवाई करणार आहात?
आत्ताच आम्ही लगे तात्काळ कलेक्टर ऑफिसला याचं पाठवून देणार आहे तुमचं निवेदन.
बर, आमच्यासमोर आंबेडकरी विचारवंत जगदीशजी बेदवे साहेब, आपण
आज आम्ही सिल्लोड येथे परभणी येथे जी घटना घडली, अत्यंत निंदनीय घटना घडली की आज जो भारत देश सं भारतीय संविधानानुसार चालू आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसार चालू आहे, त्या संविधानाचे उद्देशिकेचे संविधानाची मोडतोड परभणी येथे करण्यात आलेली आहे. त्या जातीवादी गावगुंडांना, मनुवादी गावगुंडांना कठोर शासन व्हावं याची शासनानं तात्काळ दखल घ्यावी, नसता हे आंदोलन पुढे चालू राहील.
आणि तिथं तिथलच्या जनतेवर जे
या ठिकाणी
त्या ठिकाणी ज्या आमच्या भोळ्या भाळ्या आंबेडकरी चळवळीच्या जनतेवर कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे, त्या कोम्बिंग ऑपरेशन त्यांनी तात्काळ बंद करावं आणि ज्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते गुन्हे त्यांनी तात्काळ मागे घ्यावेत.
संजय जारके साहेब,
ज्या ठिकाणी परभणी ठिकाणी एक माथे फिरू, तो माथे फिरू नसर नसून त्याला कोणीतरी सांगितलेलं आहे, त्याच्या पाठीमागं कोण आहे हे आपल्याला आंबेडकर जनतेला शोधण्याची गरज आहे आणि आपण ते शोधू, शोधून त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. बांगलादेशमध्ये जे बौद्धांवर जे अत्याचार झालेत, जे हिंदूवर जे अत्याचार झाले, त्याची बी कठोर शिक्षा त्या बांगलादेशाला झालीच पाहिजे, असे आपण साहेबांनी ते निवेदन गृहमंत्रालयात दे देण्यात यावे.
परभणी येथील ज्या माथेफिरूने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर असलेली संविधानाची जी काही प्रले प्रिलेंबल आहे त्या प्रिलेंबलची नासधूस करून काही मिनिटातच त्या परभणी शहरामध्ये एवढी मोठी दंगल उसळते. ही आजच्या परिस्थितीला हा खरोखर आताच व्ही एमच्या माध्यमातून महाराष्ट्रात देशात जी काही चळवळ चालू आहे ती बदलण्यात यावी, त्याच्या हा पॉईंट एक टर्न व्हावा आणि कुठेतरी दलित समाजाचे पर्टिक्युलर वस्तीमध्येच का कोम्बिंग होतं हा संशोधनाचा भाग आहे. आणि म्हणून या ठिकाणी दलित कार्यकर्ते सक्रिय होऊ नये, दलित कार्यकर्ते दाबले तर बाकीचं सगळं दाबलं जातं असा एक अप्रत्यक्षपणे हा इशारा आहे. परंतु मी या ठिकाणी सांगू इच्छितो की संविधान संविधानावर जर सगळ्यांचा भरोसा आहे तर संविधानातले सगळे माणसं येणाऱ्या आंदोलनात असली पाहिजे किंवा त्यांना आपल्याला बोलावं लागेल, तर ती ही एक बाब जरुरी आहे. ठराविकच कार्यकर्ते या ठिकाणी आलेले, उद्या आपल्यावरच काही कारवाया होतात म्हणजे आपण थांबलं पाहिजे, ही सुद्धा प्लॅनिंग शासनाची आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी तीव्र शब्दात त्यांचा निषेध करतो. शासनाला जर ते माणसं सापडत नसेल तर त्यांनी जाहीर सांगावं की आम्ही ती माणसं सापडत नाही, तुम्ही पाहून घ्या, दोन दिवसात त्याचा शोध लागेल, त्याला कोणती शिक्षा द्यायची, दलित जनता तेवढी समर्थ आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि त्यांचा पुन्हा एकदा निषेध करतो.
परभणी या ठिकाणी भारतीय संविधानाची प्रतिकृती एका व्यक्तीने नासधूस केली. यामागे तो व्यक्ती नसून यामागे मनो मनुवादी विकृतीचा षडयंत्र आहेत. भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये आल्यापासून आल्या आल्याच परभणी या ठिकाणी निंदनीय प्रकारची घटना घडली आणि अशा प्रकारचा त्या ठिकाणी अत्याचार चालू झाला. त्या ठिकाणी भीमनगर येथील आपले बौद्ध बांधव शांतता शांततेने परभणी बंद करत होते, परंतु त्या ठिकाणी काही मनोवादी मनोवादी विकृतीचे पाठवलेले गुंड त्या ठिकाणी येऊन त्यांनी जाणून बुजून दगडफेक केली आणि ते दगडफेकीमुळे आपल्या भीमनगर तिथं पंचशील नगर त्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी आपल्या आया बहिणी आणि भावांवर जुलूम आणि अत्याचार सुरू केलेत. त्या ठिकाणचे आय जी आणि एस पी यांना महाराष्ट्र सरकारच्या कोण्या व्यक्तीने फोन केला त्याचा टॅपिंग फोन करावा, त्याच्यामागे कोणतं सरकार का किंवा कोणता मंत्री याच्यामागे हस्तक्षेप करतोय आणि जाणूनबुजून दलितामध्ये अशांतता पसरवण्याचं काम तो करत आहेत, म्हणून त्याच्यावर तात्काळ त्याचं फोन टॅपिंग करून त्या अधिकाऱ्यावर आणि या भारतीय जनता पार्टी सरकारचा मी जाहीर निषेध करतो. आणि तात्काळ जो मनुवादी विकृतीचा व्यक्ती आहेत तो जाणूनबुजून नाही तर त्यांनी जाणूनबुजून संविधान विरोधी कृत्य केलं आहेत, म्हणून त्याचा त्याच्यामागे कोणाचा हात आहे त्याचा शोध घेऊन त्याला तात्काळ त्याच्यावर फाशीची शिक्षा देण्यात यावी. नसता हे आंदोलन आपल्याला पुन्हा चालू ठेवायचं आहे. आपण त्यांना दहा दिवसाचा अल्टिमेट देऊ. दहा दिवसामध्ये त्यांनी जर त्या प्रकारे त्या कठोर शासन नाही केलं यानंतर आपण सर्व बौद्ध बांधव, आंबेडकर चळवळीचे सर्व कार्यकर्ते यांनी आपल्याला सिल्लोड बंद किंवा जन आंदोलन उभं करायचं आहे. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.